तुम्हाला माहिती आहे का, भारतात सात कोटीहून अधिक लोकांना डायबिटीस आहे आणि दरवर्षी दहा लाख लोक डायबिटीसमुळे होणाऱ्या समस्या झेलत आहेत. पण तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. केवळ पाच सोप्या उपायांनी तुम्ही तुमच्या रक्तातली साखर नियंत्रणात ठेवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटच्या टिपमध्ये एक सुंदर आणि सायन्स प्रूव्ड उपाय आहे जो तुमच्या शुगरला कायमचा नियंत्रणात ठेवू शकतो.
Let's go.
चला सुरू करूया. पहिला आणि सर्वात सोपा उपाय म्हणजे सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी आणि भिजवलेले मेथीचे दाणे खाणे. पण आता याचा फायदा काय? तर मेथीमध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे इन्शुलिनची संवेदनशीलता वाढवतात आणि त्यामुळे साखर वेगाने नियंत्रणात आणली जाते. एका संशोधनानुसार रोज जर दहा ग्राम मेथी दाणे खाल्ले गेले तर सहा आठवड्यांमध्ये शुगर पंधरा टक्क्यांपर्यंत कमी तुम्ही करू शकतात. दुसरा सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे फायबरयुक्त आहार घेणे. आता फायबरयुक्त आहार म्हणजे नक्की काय घेणे सांगते, सगळं सांगते. तर जास्त फायबर असलेले पदार्थ घेणे म्हणजे कोणते? पालक, मेथी, गाजर, काकडी, डाळी, सफरचंद अशा प्रकारची. फायबर हे शुगरचे शोषण कमी करते, त्यामुळे रक्तातील साखर वेगाने ते वाढू देत नाही. तज्ज्ञ सांगतात की रोज तीस ग्रॅम फायबर घेतल्यानंतर ब्लड शुगर लेवल वीस टक्क्यांनी कमी होते. तिसरा अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे दररोज तीस मिनिटे चालणे किंवा व्यायाम करणे. आता चालण्यामुळे इन्शुलिनची कार्यक्षमता सुधारते आणि रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कमी होते. संशोधनानुसार जे लोक दररोज अर्धा तास चालतात त्यांची H B A one C G blood शुगरची taste असते ती दहा टक्क्याने कमी होते. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर लिफ्टऐवजी जिने वापरा, बसण्याऐवजी जितके शक्य तितकी हालचाल करत राहा. चौथा मोठा बदल, साखर वाढवणारे पदार्थ टाळा. म्हणजे पांढरी साखर, बेकरीचे पदार्थ, बिस्किट, पॅक्ड ज्यूस किंवा सोडा हे शुगर झपाट्याने वाढवतात. याऐवजी तुम्ही नैसर्गिक गोड पदार्थ जसे की ताजी फळे, गूळ किंवा मध याची निवड करू शकता. एका अभ्यासानुसार साखर कमी केल्यानंतर दोन महिन्यातच मधुमेह तीस टक्क्यांनी कमी होतो आणि वजन कमी व्हायला देखील मदत होते. शेवटचा आणि सर्वात दुर्लक्षित उपाय, योग्य झोप आणि तणाव कमी करणे. कमी झोप घेतल्यामुळे शरीरातील इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो आणि त्यामुळे ते इन्शुलिन तुमची शुगर कंट्रोल करतच नाही आणि त्यामुळे शुगर वाढत जाते. त्यामुळे रात्री किमान सात ते आठ तास शांत झोप घ्या. तसेच मेडिटेशन आणि प्राणायाम केल्याने कॉर्टिसॉल हार्मोनची लेवल कमी होते, त्यामुळे देखील शुगर नियंत्रणात राहायला मदत होते. ही पाच सोपी आणि घरगुती पद्धती जे ऐकायला अतिशय सोपे वाटतात, परंतु तुम्ही जर ते रोज आचरणात आणले तर तुमच्या ब्लड शुगरवर पूर्ण नियंत्रण मिळवू शकतात. कोणता उपाय यातला तुम्हाला सर्वात सोपा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून अजून अजून लोकांना फायदा मिळेल. आणखी आरोग्य टिप्ससाठी हेल्थ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.